कोळंबीमध्ये फणस बी घालून मालवणी रस्सा. त्याच्यासाठी फणसाच्या बिया घेतल्यात साधारण पाव किलो. मालवणामध्ये मे महिन्यात भरपूर फणस खाल्ला जातो आणि नंतर त्या बिया जपून ठेवतात. त्याच्यानंतर त्या नुसत्या उकडून मिठात घालून खाल्ल्या जातात, नाहीतर मग कोलंबीमध्ये, नॉनव्हेजमध्ये नुसत्या रश्श्याची, नुसता त्याचा रस्सा, चणे भिजवलेले कडधान्यामध्ये घालून त्याच्या वेगळ्या वेगळ्या भाज्या बनवल्या जातात. सुक्या मच्छीतही घालून त्याची भाजी बनवली जाते. त्याच्यासाठी पहिलं वाटण आपण काढणार आहोत. कांदा, लसूण आणि ओले खोबरे आणि आलं. तर तेही रस्सा किती हवं त्या त्या प्रमाणात तुम्ही घ्या. मी अर्धा वाटी नारळ, एक मोठा कांदा, नंतर 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आणि ते छान परतून घेणार आहे. फणसाच्या गोट्या आहेत ना, मातीमध्ये चोळून त्या सुकवल्या जातात उन्हामध्ये आणि अशा गोट्या त्या मग वर्षभर टिकतात. म्हणजे मालवणात त्या वर्षभर टिकवायची, थोड्या थोड्या करून खाता येतील असं ते एक पद्धत आहे. नाहीतर अशाच ठेवल्या तर त्या पोकळ होतात, किडतात, काळ्या पडतात आणि फुकट जातात. म्हणजे ते टिकून ठेवायची बरीचशी अशी वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे त्या वर्षभर टिकतात. मातीमध्ये थोड्याशा लोळवून उन्हात सुकवल्या की त्याला माती पूर्ण कोट झाली पाहिजे त्या बीला. आम्ही त्याला गोट्या बोलतो मालवणीमध्ये, फणसाच्या गोट्या. वाटण झालं आहे. फोडणीमध्ये कांदा, मालवणी मसाला एक साधारण 1.5 चमचा, त्याच्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा आणि छान ते परतून घ्यायचं. कोथिंबीर आवडीनुसार फोडणीत घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा खमंग एक छान येतो. आणि वाटण आपलं वाटलेलं वाटण छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. तर त्याच्यात गोट्या घालायच्या आणि त्या गोट्या त्या वाटणामध्ये छान अशा शिजवून घ्यायच्या. म्हणजे त्या गोट्याचा रस उतरतो वाटणामध्ये आणि छान त्या वाटणाला एक चव येते. आणि गोट्या घालून झाकण ठेवून बारीक गॅसवरती त्या गोट्या छान शिजवून घ्यायच्या. तुम्ही गोट्या वेगळ्या पाहिजे तर कुकरमध्ये शिट्टी मारून वगैरे घेऊ शकता, पण त्याने चव येत नाही. ही असं शिजवलं ना की ती चव चांगली येते. गोट्या जेव्हा नवीन असतात ना ओल्या, तेव्हा त्या छान विळीने अशा मध्ये चिरून वरची ती स्किन असते ती काढायची असते. ती मी जी दाखवली आहे सुरुवातीला. आणि जुन्या झाल्या की मग ते सुकल्यावर थोड्या कडक होतात. मग त्यावेळी त्या मग दगडाने ठेचून वगैरे असं किंवा उकडून मग त्या चिरायच्या, असं सगळं आहे. आता आपल्या गोट्या बघा शिजल्यात, कारण ओल्या असतात ना तेव्हा त्या पटकन शिजतात, मग कुकरला लावायची गरज नाही.
आणि सगळ्यात शेवटी आपण प्रॉन्स घालणार आहोत. प्रॉन्स घातल्यावर अगदी 2 मिनटंच आपण वाफ देणार आहोत, कारण खूप शिजवलं तर प्रॉन्स आळणार, एकही प्रॉन्स त्या रश्श्यामध्ये मिळणार नाही आणि प्रॉन्स वातड होणार. त्यामुळे कोणताही फिश लवकर कुक होतो, त्यामुळे टाकल्यावर अगदी 2 मिनटासाठी त्याला शिजवून घ्यायचा आणि मग झाकण लावून गॅस बंद करून ठेवायचा. रस्सा गरम असतो ना, त्याच्यात मग तो अजून चांगला नंतर कुक होतो. आपला तयार आहे कोलंबी फणस बी घालून मालवणी रस्सा गरम गरम भाताबरोबर. पाऊस पडतोय, मस्त मजा घ्या.